नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. नुकत्याच सुरू असलेल्या प्रकरणाबद्दल आपण बघत आहोत की नागरिकांचा नागरिक आता रस्त्यावर उतरलेले आहे आणि इथे भरपूर असे आपल्याला विद्यार्थी दिसत आहेत, नागरिक आहेत, त्याचबरोबर महिला संख्या सुद्धा उपस्थित आहे आणि यांचा फक्त एवढंच इथे आपल्याला पोस्टरद्वारे आपण बघत आहोत मागणी करण्यात येत आहे की जो काही प्रकार चालू आहे तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि त्याच त्याचमुळे इथे तीव्र अशा प्रतिक्रिया आपल्याला बघायला भेटत आहेत. तर पुन्हा एकदा आपण हे बघण्याचा प्रयत्न करूया. खरं म्हणजे इथे कुठलाही रस्ता वगैरे त्यांनी रोको केलेला नाही, कारण जेणेकरून आपल्याच नागरिकांना काही त्रास होऊ नये. परंतु महत्त्वाचं म्हणजे आता सध्याच्या क्षणाला जी परिस्थिती सगळ्या नागरिकांना हादरून टाकणारी इथे घडलेली आहे, कुठेतरी त्याच विषयाचा जाब विचारण्यात यावा आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय घेण्यात यावा अशीच प्रत्येकाकडनं इथे विनंती करण्यात आहे. मॅडम आहेत ते आपण मॅडमला विचारूया. काय बोलाल मॅम आज?
आता माझ्या पण दोन मुली तर आदर्श शाळेत शिकतात. जर जर मंदिर पण सेफ नसेल आणि शाळा पण सेफ नसेल तर मुलींनी काय करावं? त्याच्यामुळे माझं असं म्हणजे म्हणणं आहे प्रशासनाला, तर तुम्ही कडक कारवाई करा आणि आरोपीला शिक्षा द्या.
मॅडम आपण काय बोलाल?
सेम तसंच की आज शाळा आहे, विद्या मंदिर आहे, तिथे सुद्धा आमच्या मुली सेफ सेफ नाहीयेत, हॉस्पिटलमध्ये मुली सेफ नाहीयेत किंवा कुठल्या मंदिरात मुली सेफ नाहीयेत, तर त्याच्यासाठी प्रशासन काय करतोय? आज या कुटुंबाला चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला त्यांना बारा तास पोलीसवाल्यांनी बाहेर थांबवलं. मनसेची टीम तिथे गेल्यानंतर तिथं उपोषण केल्यानंतर त्यांची त्यांच्यावर कारवाई करण्यात नाही आली. पण असं का क्विक ऍक्शन का घेत नाहीये प्रशासन? अशा गोष्टींवर उलट लोकांनी, पोलीसवाल्यांनी लवकर सपोर्ट केला पाहिजे की हे कुठं ना कुठं. आज शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नाहीयेत शाळेमध्ये, आणि मुलींना मुलींची मदतनीस म्हणून जी केअरटेकर असते तो माणूस कसा काय ठेवलाय, तो जेंट्स का ठेवलाय? तिथं सुद्धा महिला पाहिजे ना, आपली उपस्थित पाहिजे ना. मग या सगळ्या गोष्टींवर दुर्लक्ष करून तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय, पंधराशे रुपये तुम्ही महिलांना देताय, पण महिलांच्या सुरक्षेसाठी काय काय करते सरकार, काय करते महिलांच्या सुरक्षेसाठी?
काही कामाची नाही आहे ती.
तिथं सुद्धा तुम्ही सगळ्यांनी समोर या ना, सहकार्य द्या. जी घटना त्या मुलीसोबत घडलेली, त्या बाळासोबत घडली, ती उद्या आमच्यासोबत घडेल. आमच्या घरात सुद्धा मुली आहेत ना. मी फक्त विनंती करते की बलात्कारांना सजा झालीच पाहिजे आणि हे असे जे आपल्या बदलापूरमध्ये किंवा पुन्हा भारतामध्ये घटना घडतायत या सगळ्या बंद झाल्या पाहिजे. भर चौकात आणून त्यांना लटकावा ना, द्या त्यांना पब्लिकच्या हवाले, आम्ही बघू त्यांच्याशी काय करायचं आहे ते.
आपण बघत आहोत मीडियाच्या मार्फत हा जो जनतेचा तीव्र आक्रोश आहे तो नक्कीच नक्कीच आणि नक्कीच याच्यावर काहीतरी निर्णय घेण्यात यायलाच हवा. तुम्ही काय बोलाल सर याबद्दल?
ताई बोलल्या त्यांच्याशी आम्ही सहमत आहे, पण ताई बोलल्या ते विनंती, ही आमची विनंती नाही आहे. या आम्ही पब्लिक काय कोणी बोलवलं म्हणून आम्ही आलेलो नाही इथे, कारण आम्हाला समजलं आमची मुलं पण तिथं शिकतात शाळेत. आता पाच वर्ष झाली माझा मुलगा पण तिकडे आहे, मुलगा असू दे मुलगी असू दे, त्यासाठी न्याय झाला पाहिजे.
ती कठोर कारवाई तर व्हायलाच पाहिजे. एक तर त्याला फाशी द्या, नाही तर पब्लिकच्या हवाली करा. काही नाही, जे होईल ते होईल. कारण हे प्रत्येक वेळी असंच होत चाललं तर इथं मुली नाही, कोणीच लेडीज कोणीही सेफ नाही आहे इथे. कारण आम्ही आमची कामं करणार, पोलीस दिनगाई करणार आणि हे चालूच राहणार. त्यापेक्षा त्यांच्यावर एक तर तुम्ही निर्णय घ्या, त्याला फाशी द्या, नाही तर करा पब्लिकच्या हवाली. पुन्हा होतोय गुंडा तो होऊ दे, पण हे आता ताई बोलल्या बरोबर आहे की तिथं लेडीज का नाही ठेवली, हा तर शाळेचा मोठा हे आहे पुन्हा की तुम्ही तिथं लेडीजच ठेवली पाहिजे होती. आणि तुम्ही एवढे दोन दिवस मला वाटते काय झालेली ही घटना, तरी पण अजून त्याच्यावर काही होत नाही, निर्णय होत नाही. मग कसली योजना आणि कसल्या आमच्या इथं महिला सेफ आहेत, महिलांना काही हे नाही, असं काहीच म्हणता येणार नाही. मग तुम्ही हे दुसऱ्या गोष्टीच्या सवलती देता त्याचा काही उपयोग नाही. बस.
आपण बघत आहोत कोलकाता प्रकरण आता अजून ताजेच आहे. त्याचबरोबर आपल्या बदलापूरमध्ये अशी लज्जा लज्जास्पद परिस्थिती समोर आलेली आहे आणि त्याचमुळे तीव्र आक्रोश आपल्याला नागरिकांमध्ये बघायला भेटत आहे. सर काय बोलतात ते आपण बघूया.
अ, सदर घटना घडली तेव्हा पीडित अ, कुटुंब हे आपल्या मनसेच्या कार्यालयात आलेलं. जी काय घटना त्यांनी आपल्याला सांगितली त्याच्यानंतर आम्ही अ, शाळेत धाव घेतली, पोलीस प्रशासनाला कळवलं, पण अ, खूप कालावधी लागला त्याच्याबद्दल.
थोडं लावून
तर आता आरोपी अ, त्यांना भेटलेला आहे, पण अ, सदर आम्हाला माहिती मिळाल्यानुसार की आरोपी विकृत आहे अशा पद्धतीत सांगितलं जात आहे. तर विकृत आहे असं पण मग त्याला जनतेकडे देऊन टाका, जनता त्याचा जे काय आहे ते सोक्षमोक्ष लावून टाकेल.
विकृत आहे तर त्याला कामावर कसं काय ठेवलं? सर्वात मोठा प्रश्न आहे.
विकृत आहे तर एवढे दिवस तो कामावर आहे कसा, आणि त्याला आता पण काढला का नाही मग?
अजून काही बोलायचंय कोणाला? कोणी बोलणार आहात? असंख्य असे प्रश्न आपल्याला नागरिकांकडनं आणि जनतेकडनं येत आहेत.
तेरा तारखेला संबंधित घटना घडली त्याला.
मी फक्त म्हणजे एकच सांगू इच्छितो, आज इथे जो एवढा समुदाय जमलाय हा कुठल्या पक्षाचा नाही, नाहीतर कोण नाही, नाहीतर कोणी कोणाला पैसे देणार नाही, हे सगळ्यांना त्यांच्या ह्याच्यानुसार आहे. आज तर प्रत्येकाला कीव आहे, पण आमचे शहर अध्यक्ष म्हणा, मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष म्हणा, आम्ही गेले तीन दिवस आम्ही झोपलो नाही, कारण की फक्त त्या एका गोष्टीमुळे. जेव्हा त्या मुलीचा रिपोर्ट आम्ही बघितला, त्या मुलीच्या रिपोर्टमध्ये इतकं गांभीर्य होतं की आम्हाला असं वाटलं की तो भेटला तर आम्हीच त्याला जिवंत मारू असं होतं. पण तरी देखील आपलं पोलीस प्रशासन, ज्या इथलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी खूप एवढं सेन्सिटिव्ह मॅटर असून तिची स्वतःची आई साडेतीन महिन्याची गरोदर गरोदर असून सुद्धा तिचा रिपोर्ट रात्री साडेबारा वाजता जेव्हा साहेबांनी एसीपी डीसीपीला इन्व्हॉल्व केलं तेव्हा नोंदवून घेतला. याचा अर्थ आपल्याला सर्वांना माहिती आहे शाळा कोणाची आहे, शाळेच्या ट्रस्टवरती कोण आहे. याचा अर्थ तुम्ही क्लिअर कट सांगताय की शाळा आम्ही दाबणार ते मॅटर, म्हणजे पोलिसांवरती पण दबाव आहे. आणि या एवढ्या पोलीस निरीक्षक मॅडम एवढ्या हलक्यामध्ये मॅटर घेतात, याचा अर्थ आपल्याला कळून येते की हे मॅडम असं चालूच देणार आहेत, हा, हा केस अजून पाच दहा वर्ष चालणार आहेत. पण जर ही बदलापूरकरांनी ताकद दाखवली अशीच तर त्या मुलीला नक्कीच न्याय भेटेल आणि आम्ही त्यासाठी शेवटपर्यंत त्यांचा पाठपुरावा करू. ही नक्कीच तुम्हाला हे ग्वाही आहे.
खरं म्हणजे या जमलेल्या समुदायामधून फक्त एकच दिसायला भेटतंय की आजही कुठेतरी आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जी प्रेरणा आहे ती आपल्या या मावळ्यांच्या बोलण्यामार्फत प्रकट होताना दिसत आहे. आणि जर असंच आपण त्या मुलीच्या सोबत राहिलं तर नक्कीच याच्यावर काहीतरी निर्णय घेण्यात येईल असंच आपण अपेक्षा करूया, नाही तर असंच व्हायला हवं असंच आपण बोलूया. बघत रहा आपले बदलापूर. बोल ना.
मॅडम, मला हे बोलायचं आहे की अशा वृत्तीचे जे लोक आता जे प्रकार घडत आहेत त्यांची ज्या पद्धतीने काय बोलतो आपण वैयक्तिक माहिती लपवण्यात आली आहे त्याच्या मागे मला असं वाटतं की शाळेने ना पैसे दाबले असावेत, कारण की शाळेचं नाव समोर येऊ दिलं नाहीये मुळात. आणि ज्या मुलाने हा गुन्हा केला आहे त्याचा तुम्ही चेहरा सांगत नाही, त्याचं नाव सांगत नाही, तुम्ही त्याला आमच्यासमोर उभं करा एवढीच माझी मागणी आहे. फाशी ही साधी शिक्षा त्याच्यासाठी होणं अजिबातच म्हणजे त्याची लायकीच नाही की त्याला इतकं सहज मरण यावं. मला असं वाटतं त्याला भर चौकात उभं करा, एक एक अंगाचा त्याचा भाग कापून टाका. मरण काय असतं ना त्याला मरण पण द्यायचं नाही, इतक्या त्याला वेदना झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी मी लिहून आणले, ह्याच्यापेक्षा भारी बोलू शकते मी, पण मला ते ना करून दाखवायला जास्त आवडेल. जर त्याला जर आता उभं केलं ना तर मी दाखवू शकते की मी काय करू शकते, एक स्त्री काय करू शकते. पुरुष जातीचा जो अहंकार आहे ना तो शरीराने माज दाखवायचा नसतो, कळेल तुम्हाला. आणि शिक्षा साधी मिळू नये एवढंच मला वाटतं. आणि त्याची त्याची माहिती रिव्हील करावी, त्याचा कुठे राहतो, काय करतो, त्याचा चेहरा आणि शाळेचा यामागे नाव न येण्याचं कारण काय हे सुद्धा उघड झालंच पाहिजे.
शाळेचं नाव, गुन्हा कुठं घडलेला आहे ते सगळी माहिती सर्वांना मिळालीच पाहिजे.
माहिती का समोर आली नाही हे पण कळायला पाहिजे. याचा शंभर टक्के शाळेचा हात असणार आहे आणि त्या पॅरेंट्सवरती पण दबाव आणला असणार आहे, नो डाऊट. आणि ते माझी सहानुभूती आहे त्यांच्यासोबत, पण त्यांच्यासोबत आपण यावेळी खूप भक्कमपणे उभं राहायला हवंय.
आहोत, उभं आहोत, सगळे उभं आहोत.
Thank you.
तर जसं की मॅडमने सांगितलं, आपण सगळीच जनता, बदलापूरची जनता त्यांच्या सोबत उभी आहे.
मॅडम, पुन्हा एक सांगतो, मुख्यमंत्री आपले लाडके ठाण्यातले आहेत, मग मुख्यमंत्री झोपले आहेत की झोपेचं सोंग घेतलं आहे? ठाण्यातच प्रकार घडला आहे ना, बदलापूर म्हणजे ठाण्याचाच भाग आहे. मुख्यमंत्री किंवा इतर कोणी अजून वाच्यता केलेली नाहीये. किती लव जिहादचे प्रकार घडतात किंवा मुलींवर अत्याचार होतात, किती ठिकाणी मुख्यमंत्री पोहोचले जागेवर?
असंख्य असे प्रश्न आपल्याला नागरिकांकडनं येत आहेत. आणि खरं म्हणजे आता साधारणतः रात्रीचे आठच्या सुमाराचा टाइम झालेला आहे, तरी सुद्धा जर आपण या ठिकाणी गर्दी बघितली तर ही गर्दी कुठेही कोणीही जमा केलेली नाहीये. ही गर्दी आवर्जून इथे आलेली आहे आणि फक्त न्याय हवा असं एकच मागणी वारंवार करण्यात येते. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली.